पुढील नाम आहे कामहा. कामहा याचा अर्थ कामाचा म्हणजे इच्छांचा नाश करणारा, जो आपल्या भक्तांच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कामना म्हणजे इच्छा शिल्लक ठेवत नाही. कारण इच्छा शिल्लक असेपर्यंत माणसाला मुक्ती मिळत नाही आणि भक्ताला मुक्ती मिळवण्यासाठी कामाचा नाश होणे अत्यंत गरजेचे आहे. याचा दुसरा अर्थ असाही आहे की जो दुर्जनांच्या इच्छा म्हणजे ज्या वाईट इच्छा असतात त्या पूर्ण होऊन देत नाही. याचे भक्त काम, क्रोध, लोभ इत्यादी विकारांवर विजय प्राप्त करतात. तुकाराम महाराज सांगतात, एका नामाचे निबळे कामक्रोधाचे तोंड केले काळे. त्याचप्रमाणे काम, क्रोध, लोभ ही नरकाची द्वारे आहेत. यापासून हे नाम आपल्याला मुक्त करते. असा हा कामाचा नाश करणारा भगवंत आहे. कामकृत कामना पूर्ण करणारा, भक्तांच्या सात्विक कामना पूर्ण करतो. किंवा काम म्हणजे प्रद्युम्न. या प्रद्युम्नने भगवंताच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या पोटी जन्म घेतला होता. आणि त्याची कथा अशी सांगतात पुराणामध्ये की शंकर तपश्चर्येला बसले होते आणि ह्या कामाने आणि तिथे जाऊन त्यांच्या तपश्चर्येत व्यत्यय आणला. शंकर शंकरांची तपश्चर्या भंग पावली. त्यांना अतिशय राग आला आणि क्रोधाने त्यांनी आपला तिसरा डोळा उघडला. त्यातून निघालेल्या तेजाने हा काम जागीच जळून गेला. पण जगाच्या निर्मितीसाठी, वृद्धीसाठी ह्या कामाची तशी गरजही आहे. म्हणून मग याला भगवंताने वर दिला की तू श्रीकृष्णाच्या पोटी प्रद्युम्न म्हणून जन्म घेशील. अर्थात ही एक पौराणिक कथा आहे. प्रपंचातील अति आसक्ती कामना ही वाईटच, पण प्रपंचवृद्धीसाठी, वंश पुढे चालविण्यासाठी ही कामवासना अत्यंत गरजेची आहे. अर्थात ती एका मर्यादेपर्यंतच चांगली असते. अशी कामवासना अंतःकरणात तोच निर्माण करतो ज्यामुळे विश्वाचे कार्य सुरळीत चालण्यासाठी मदत होते. कारण आनंद निर्मितीसाठीच भगवंताने या विश्वाची उत्पत्ती केलेली आहे.
पुढील नाम आहे कांत. अत्यंत तेजस्वी, अत्यंत सुंदर असा हा भगवंत आहे, ज्याचे विषयी अत्यंत प्रेम वाटावे असाच आहे. ह्याच्याकडे जर कोणीही बघितलं तर माणसाला त्याच्याबद्दल प्रेमच उत्पन्न होतं. आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भगवंताने गोकुळात ज्या काही लीला केल्या, तर भगवंत गोकुळात गेलेले असताना त्यांच्या सौंदर्याला भाळून अगदी लहान थोर स्त्री पुरुष सर्व लोक त्याच्याकडे आकर्षित व्हायचे, कारण हाच सौंदर्याचे अधिष्ठान आहे. हा भक्तांच्या कामना पूर्ण करतो. अर्थात त्या कुठल्या कामना आहेत तर धर्माशी विरुद्ध नसलेला काम हा स्वतः भगवंत असल्यामुळे त्याचप्रमाणे ज्या कामना असतील त्या तो पूर्ण करतो. गीतेत सांगितलं आहे की धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ, धर्माच्या विरुद्ध नसलेला हा काम मीच आहे असं भगवंत सांगतात. काम सर्वजण याचीच अभिलाषा धरतात, इच्छा करतात, किंवा क म्हणजे ब्रह्मा, अ म्हणजे विष्णू, म म्हणजे महादेव असा त्रिमूर्तीच्या रूपाने नटलेला असा तो एकटाच एकच आहे. कामप्रद, इच्छित गोष्टी प्रकर्षाने देणारा, भक्तांच्या सर्व कामना पूर्ण करणारा, प्रभू अतिशय म्हणजे अमर्याद सत्तेने युक्त असलेला, जगाचा स्वामी, धनी किंवा मालक तोच आहे, कारण तो कर्तुम अकर्तुम असाच आहे. अशा रीतीने कामः, कामकृत, काम, कांत, काम, कामप्रद आणि प्रभू ह्याचा एकत्रित आपण विचार केलेला आहे. पुढील नाम आहे युगादिकृत. युगादी कालभेदांचा करता किंवा युगांचा आरंभ करणारा असा हा भगवंत किंवा परमेश्वर. यानेच चार युगांची निर्मिती केली आहे. तो काळाचे नियोजन करतो. प्राणी मात्रातील कामही तोच आहे आणि काळसुद्धा तोच आहे. नियोजन करणारा असल्याने त्याने चार युगे निर्माण केली. त्यातील पहिले सत्ययुग, दुसरे द्वापारयुग, तिसरे त्रेतायुग आणि चौथे कलियुग. यातील प्रत्येक युग त्रेचाळीस लाख वीस हजार वर्षांचे असे असते. पुढील नाम आहे युगावर्त. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग अशा युगांची क्रमाने एकामागून एक आवर्तने घडविणारा असा हा भगवंत किंवा परमेश्वर आहे.
यामध्ये सत्ययुगात सत्याला फार महत्त्व होते. या युगातील सर्वजण सत्याचेच पालन करणारे होते. आणि याबाबत आपल्याला हरिश्चंद्राची गोष्टही माहिती आहे की स्वप्नात दिलेले वचनसुद्धा त्याने खरे करण्यासाठी विश्वामित्राला आपले राज्य देऊन टाकले होते. यानंतर येते ते त्रेतायुग. यामध्ये शिस्तीचे पालन होते. या युगात मर्यादा पुरुषोत्तम रामाचे राज्य होते. मग द्वापार युग येते. यात संशय निर्माण करणारा जे निर्माण होतो. यामध्ये दुर्योधन, बकासूर, कंस इत्यादी लोकांचे राज्य होते आणि त्यांच्या मनात चांगल्या वाईट गोष्टींचा सतत संभ्रम निर्माण होत होता. यानंतर येते ते कलियुग. यामध्ये आळस, मद आणि दुराचार यांचे आचरणाला महत्त्व येते आणि बहुतांशी लोक याच प्रकारचे आचरण करताना आपल्याला दिसतात. आता आपल्या संपूर्ण दिवसात सुद्धा ही चार युगे कशी असतात ते थोडक्यात पाहूया. आपण सकाळी झोपेतनं जागे होतो तेव्हा त्या दिवसाचे सत्ययुग सुरू होते, कारण त्यावेळी आपण अत्यंत ताजेतवाने असतो आणि सकाळी सकाळी आपल्या मनात सर्व चांगल्याच गोष्टींचा विचार असतो. त्यानंतर आपली दिवसाच्या कामाची सुरुवात होते. आपले दैनंदिन व्यवहार आपण अतिशय सुरळीतपणे अगदी एकामागून एक पूर्ण करतो आणि ते सर्व एका शिस्तीत पार पाडतो. हे झाले त्रेतायुग. यानंतर द्वापार युग येते. त्यावेळेला आपली सर्व कामे पूर्ण झालेली असतात आणि मधला जो वेळ असतो त्यावेळी आपण ह्या मोकळ्या वेळाचं नक्की काय करायचं ह्याबद्दल आपल्या मनात संभ्रम निर्माण होतो आणि ह्या वेळात आपल्या हातून फारसे काही कार्यसुद्धा घडताना दिसत नाही. अर्थात संध्याकाळच्या नंतर रात्र, या रात्रीच्या वेळी आपला संपूर्ण वेळ झोपेत म्हणजेच आळसात जातो, ते कलियुगच असते. नैकमाय, ज्याची माया अनेक अनेकविध रूपाने प्रगट होत असते. जसे एकाच स्त्रीला वेगवेगळी नाती असतात. कोणी तिला आपली मुलगी म्हणतो, मुलगी म्हणून हाक मारतं, ती कोणाची तरी पत्नी असते, कोणाची तरी सून असते, कोणाची तरी आई असते, कोणाची काकी, मामी, मावशी, आत्या, अशा वेगवेगळ्या नात्यांनी ती एकच स्त्री असते, पण तिला वेगवेगळ्या नात्यांनी वेगवेगळे लोक ओळखतात आणि त्याप्रमाणे त्यांचे वर्तनही असते. आणि प्रत्येकाच्या मायेनुसार तिच्याविषयीची भावना त्या त्या व्यक्तीच्या मनात निर्माण होते आणि ती वेगवेगळीच असते. पुढचं नाम आहे महाशनः.
ज्याचा आहार पुष्कळ मोठा आहे, म्हणूनच कल्पांताचे वेळी जो सर्व विश्वच गिळून टाकतो. सर्व विश्व हेच जणू त्याचे आसन म्हणजे अन्न आहे. तो सर्व रूपे संपवून टाकतो आणि मग उरतो तो एकटाच एकच परमात्मा. पुढील नाम आहे अदृश्य. बुद्धी, मन, इंद्रिय यांना अगम्य असलेला किंवा ज्याच्या अस्तित्वाचे ज्ञान आपल्या ज्ञानेंद्रियाने होऊ शकत नाही, तसेच जो स्थूल आकाराने युक्त नसल्यामुळे आपल्या साध्या डोळ्यांनाही तो दिसत नाही. मात्र त्याच्या इच्छेने तो भक्तांना दर्शन देण्यासाठी प्रगट होतो. तो विविध रूपातही प्रगट होतो. म्हणून ज्ञानदेव सांगतात की भक्त जैसेनी जेथ पाहे तेथ तो तेची होत जाय. म्हणजे भक्त ज्याप्रमाणे इच्छा करतील त्याप्रमाणे त्या रूपात येऊन तो भक्तांना दर्शन देतो. पुढील नाम आहे व्यक्तरूप. ज्याचे स्वरूप सहज जाणण्या इतके प्रगट आहे. तो स्वयंप्रकाशी असल्याने योग्यांना तो प्रगट रूपाने दिसतो. तीनशे सॉरी सहस्रजित अनेकांना किंवा सहस्रावधी योद्ध्यांना एकटाच जिंकतो. अनंतजित असंख्य प्रमाणात असलेल्या वीरांनाही हा सहज जिंकतो. अचिंत्य शक्ती असल्यामुळे त्याच्या जय मिळवण्याच्या सामर्थ्याला मर्यादा नसते. त्याची विजय मिळवण्याची इच्छासुद्धा अमर्यादच आहे आणि त्याचमुळे तो कधीही हरत नाही किंवा त्याला अपयश येत नाही. इष्ट, जो सगळ्यांना हवा हवासा वाटतो. परमात्म्याची प्रत्येक कृती आनंदासाठीच असते. तो स्वतः आनंदरूप आहे आणि म्हणूनच तो इष्ट असल्याने सगळ्यांना हवा हवासाच वाटतो. अविशिष्ट, जो सर्वात मिळून मिसळून राहतो. तो सर्वांच्या अंतरंगात समभावाने राहतो. तो सर्वांचे अंतर्यामी आहे. तेथे कोणाचीही मक्तेदारी नाही. कोणीही आनंद लुटावा असा अधिकार तो प्रदान करतो. शिष्टेष्ट, शिष्टांना म्हणजे सभ्य लोकांना, सज्जनांना, विद्वानांना आवडणारा आणि त्यांना हवा हवासा वाटणारा किंवा चांगले लोक ज्याला आवडतात असा. भली माणसे त्याचे पूजन सुद्धा करतात.
पुढील नाम आहे शिखंडी. शिखंड म्हणजे मोराचे पिस, ते ज्याने अलंकारासारखे धारण केले आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की गोकुळामध्ये गोपवेशात अस गोपवेशात असताना भगवंताने मोराचे पिस आपल्या मस्तकावर धारण केले होते आणि त्या संदर्भातच हे नाव प्राप्त झालेले आहे. शिखंड म्हणजे तेज. तेज हे ज्ञानाचे सुद्धा असते किंवा ते ज्ञानाचे प्रतीक आहे. मोरपीस हे ज्ञानाचे प्रतीक आहे, कारण सरस्वतीचे वाहन मोर आहे. भगवंताने सरस्वतीला म्हणजेच ज्ञानाला सर्वश्रेष्ठ स्थान दिलेले आहे. पुढील नाम आहे नहुष. भूतजाताला आपल्या मायेने बांधून ठेवणारा. नह धातूचा अर्थ बांधणारा असा आहे. पुढील नाम वृष. वृष म्हणजे धर्मस्वरूप. तो धर्मस्वरूप कामांचा वर्षाव करणारा आहे. वृष म्हणजे अभ्युदय, भक्तांना श्रेयस गोष्टी प्रदान करणारा असा आहे. क्रोध हा क्रोध म्हणजेच संताप नष्ट करणारा. क्रोध नाहीसा करणे किंवा क्रोध आवरणे तसे कठीणच असते. क्रोधाचे मूळ बीज मनातील तरंगात असते. मनात तरंग उठणे बंद व्हायला लागते, पण तरंग वरवरचे असतात आणि परमात्मा हा कूटस्थ आहे, त्यामुळे तो सर्वांवर नियंत्रण ठेवण्याचे काम करू शकतो. क्रोध कृत करता, रागीट माणसांचा नाश करणारा किंवा योग्य प्रसंगी रागवणारा आणि त्या भरात कृत्य करणारा, कारण काही वेळा हा क्रोध अत्यंत आवश्यक असतो. आपल्याला असं पहा की आपली आई एखादी गोष्ट आपल्या हातनं चुकली तर आपल्याला ती रागवते, वेळप्रसंगी एखादा फटका सुद्धा मारते. म्हणजे चांगले वळण किंवा शिस्त लावण्यासाठी आई ज्या प्रमाणात मुलाला रागवते किंवा शिक्षा करते, त्याच प्रमाणात हा सुद्धा एखादी चांगली घटना घडण्यासाठी किंवा एखाद्या वाईट माणसाला नष्ट करण्यासाठी क्रोध धारण करतो. तो काहीही करू शकतो, तो करता आहे. पृथ्वीवरील किंवा तिच्या अंतरंगातील बदल जो तो करू शकतो. काही प्रदेश तो जोडतो, काही दूर नेतो. आपल्याला माहिती आहे की जिथे आता आपल्या भारतातील सर्वात म्हणजे जगातील सर्वात जो उंच पर्वत आहे हिमालय, तिथे पूर्वी समुद्र होता. किंवा असेही सांगतात की आफ्रिका खंड आणि आशिया खंड हे दोन्ही जोडलेले होते, आता मात्र ते दोन्ही एकमेकापासून दूर गेलेले आहेत. म्हणजेच परिवर्तन करणे, जोडणे सर्वही काही सर्व काही तोच करणारा आहे.